नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत औंध गावामध्ये. या ठिकाणी ॲडव्होकेट डॉक्टर मधुकर मुसळे, त्याचप्रमाणे माजी नगरसेविका अर्चनाताई मुसळे यांच्या कार्य अहवाल प्रकाशना कार्यक्रमामध्ये आपण आलेलो आहोत. यानिमित्त त्यांनी एक स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे, एक संगीत रजनीचं आयोजन केलेलं आहे, त्याचबरोबर स्नेहभोजनाचाही कार्यक्रम या ठिकाणी आहे. या कार्यक्रमामध्ये आता आपण सहभागी होणार आहोत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट डॉक्टर मधुकर मुसळे, भारतीय जनता पार्टीचं गेले 30 वर्षापासून काम करतो आहे आणि 2017 ते 2022 या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीनं दिलेल्या संधीमुळे माझ्या पत्नीला नगरसेविका म्हणून काम करता आलं आणि या कालावधीमध्ये 5 वर्षात आम्ही एक कामाचा मोठा डोंगर उभा केला. या 5 वर्षापैकी 3च वर्ष खरं तर विकास कामं करण्यासाठी वेळ मिळाला, कारण पुढील 2 वर्ष हे करोनाच्या काळात नागरिकांची सेवा करण्यामध्ये गेले आणि त्यानंतर प्रशासक राज लागू झाला आणि 4 वर्ष प्रशासनाच्या राजमध्ये महापालिकेचे कामं सर्व ढेपाळले किंवा ऑलमोस्ट ठप्प झाले. परंतु मिळालेल्या संधीमध्ये 5 वर्षापैकी 3 वर्षाचे विकास कामं करण्यासाठी संधी मिळाली. त्या संधीचं सोनं करून आम्ही औंध भागाचं संपूर्ण कायापालट करून दाखवला. औंधला स्मार्ट सिटीचं स्वरूप आणून दिलं आणि हे विकास काम करताना नागरिकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला, त्यांचे आशीर्वाद मिळाले. नंतरच्या कालावधीमध्ये गेल्या 4 वर्षात निवडणुका न झाल्याने महापालिका कमिशनरच्या नेतृत्वाखाली इथे प्रशासक राज लागू होतं, परंतु ह्या कालावधीमध्ये पुणे शहरात विकास कामं ठप्प झाली आणि प्रशासन लिटरली झोपल्यासारख्या स्थितीमध्ये होतं. तरीसुद्धा आम्ही आमच्या परीनं पूर्ण प्रशासकावर आणि प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांवर दबाव टाकून नागरिकांचे जे विकास कामं आहेत, त्यांच्या अडीअडचणी आहेत, त्या सोडवण्यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करत राहिलो आणि नागरिकांची सेवा केली. पण ह्या सर्व 5 वर्ष नगरसेविकांचा काल, त्याच्यामधले 3 वर्ष विकास कामं, 2 वर्ष करोनाचा कालावधी, त्यामध्ये नागरिकांची केलेली सेवा आणि त्यानंतर 4 वर्ष प्रशासनाच्या काळामध्ये सुद्धा जी नागरिकांची आम्ही सेवा केली, त्या सेवेचा सर्व ह्या 9 वर्षाचा लेखाजोखा आम्ही नागरिकांसोबत समोर मांडण्यासाठी आज या ठिकाणी जनसंवाद, इनफॅक्ट स्नेह मेळावा आणि कार्यवाल प्रकाशन हा कार्यक्रम आज आनंदबन क्लब औंध येथे आम्ही आयोजित केला. ह्याच्यामध्ये नागरिकांशी या निमित्ताने हितगुज करणे, चर्चा करणं, त्यांना भेटणं, प्रत्यक्ष भेटून त्यांच्याशी बोलणं आणि त्यानिमित्तानं एक मनोरंजनाचा कार्यक्रम आणि स्नेहभोजन असा एक सर्वसाधारण कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय आहे की आम्ही जे गेल्या 9 वर्षामध्ये कामं केली तर किंवा त्यापूर्वीसुद्धा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून जे काही कामं केली, ह्या सर्व कामाचा एक लेखाजोखा नागरिकांसमोर मांडणं आणि नागरिकांशी चर्चा करणं, त्यांचे आशीर्वाद घेणं हा या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. आणि त्यामुळेच आज आम्ही इथं स्नेह मेळावा आणि कार्यवाल प्रकाशन हा कार्यक्रम इथे आज ठेवलेला आहे.
यावेळेस मुद्दाम आठवणीनं बोलवलं.
लगन में चोसला आम बाड़मन मैं कुत्तों से नहीं डरता हूँ, मैं उन्हीं का बिरादरी का हूँ।
Thank you. और चलिए यहाँ पर आते हैं राजकुमार।
आओ हुजूर तुमको सितारों में ले चलूं, दिल झूम जाए ऐसे बहारों में ले चलूं। आओ हुजूर तुमको सितारों में ले चलूं।
ये गीत आपको सभी को पसंद आएगा. मैं चाहता हूं कि अक्षय सर इस गीत को पेश कर रहे हैं.
मिळावा आणि त्यांच्या म्हणजे अर्चनाताईंच्या गेल्या 5 वर्षाच्या, म्हणजे 5 वर्ष ते नगरसेविका होते प्लस पुढे 4 वर्षाचे.
पर आप सुन रहे हैं ये सभी गीत जो है आप.
सर्वांना आमच्या दोघांकडनं नमस्कार. आज आपल्या सर्वांच्या उपस्थित या स्नेह मेळाव्याचं आम्ही आयोजन केलं. एक निमित्त होतं की आमचं खरं तर आमच्या दिवाळीच्या वेळेस हा कार्यक्रम आयोजित करायचा होता, परंतु काही वैयक्तिक घरगुती कारणामुळं, विशेष माझी आई आजारी होती, त्यामुळं त्यावेळेस करता नाही आला. म्हणून मग म्हटलं की आता यावेळेस आईमुळं आम्ही तो पोस्टपोन केला होता आणि आता आपण करतोय.
मी माझे मोठे बंधू भास्करराव मुसळे यांना विनंती करतो, त्यांनी मंचावर यावं. गेले 8 वर्ष, 8-9 वर्ष म्हणजे 2007ला जेव्हा तुम्ही नगरसेविका अर्चना मुसळे यांना निवडून दिलं तेव्हापासून 2022 हे 5 वर्ष आणि त्यानंतरचे पुढचे महापालिका प्रशासनाच्या काळातील 4 वर्ष असे 9 वर्षाचा हा कालावधी मध्यंतरी गेला आहे. मी भारतीय जनता पार्टीचं गेले 30 वर्षापासून औंधमध्ये काम करतोय आणि औंधमध्ये भाजपचा झेंडा काढणारा म्हणजे मी अशी सुरुवात इथे केली, जेव्हा इथे भाजपचा झेंडा सुद्धा कोणी धरायला नव्हतं. तर पहिल्या 3 वर्षामध्ये आपण औंधचा विकास करून एक वेगळं स्वरूप देण्याचा पूर्ण आम्ही ताकदीनं प्रयत्न केला, औंधला स्मार्ट करण्याचा प्रयत्न केला, औंधचा आपण नकाशा बदलला.
आज आपल्या औंधच्या नगरसेविका भारतीय जनता पार्टीच्या अर्चनाताई मुसळे व आमच्या भारतीय जनता पार्टीचे खूप जुने आणि ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट मधुकर मुसळे यांनी मिळून संगीत रजनी असा हिंदी आणि मराठी गाण्यांचा कार्यक्रम आयोजित केलाय. हा कार्यक्रम आज 7 डिसेंबर रोजी संध्याकाळी 7 ते 10च्या मध्ये आनंदवन क्लबला औंधला होणार आहे, पार पडणार आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी स्नेह मेळावा आणि त्यांच्या म्हणजे अर्चनाताईंच्या गेल्या 5 वर्षाच्या म्हणजे 5 वर्ष ते नगरसेविका होते आणि प्लस पुढे 4 वर्ष जे त्यांनी प्रशासनाच्या जे काळामध्ये जे काम केलं त्याचं कार्य अहवाल प्रकाशन हा कार्यक्रम आज पार पडत आहे. मला सर्वप्रथम मी ह्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून येणार होतो, मात्र हिवाळी अधिवेशन हे नागपूरला सुरू होत आहे आणि थोडा फ्लाईटच्या सध्याचं जे काही अडचणी आहेत त्याच्यामुळे मला थोडं लवकर यावं लागलं, त्यामुळे मी ह्या कार्यक्रमाला येऊ शकणार नाहीये. पण माझ्या खूप खूप शुभेच्छा मी ह्या निमित्ताने ॲडव्होकेट मधुकर मुसळे साहेब आणि अर्चनाताई मुसळेंना देतो, कारण त्यांनी गेल्या 9 वर्षामध्ये म्हणजे 3 वर्ष त्यांनी नगरसेवक म्हणून, नगरसेविका म्हणून ज्या पद्धतीने औंधमध्ये विकास कामं केली, त्याच पद्धतीने 2 वर्ष कोविडच्या काळामध्ये मधुभाऊ असतील, अर्चनाताई असतील, त्यांनी पूर्ण प्रभागामध्ये जे सेवा कार्य केलं आणि त्याच्यानंतर जेव्हा 5 वर्षाची जी टर्म संपली, मात्र निवडणुका नाही होऊ शकल्या आणि त्यामुळे प्रशासनचं जे काळ होतं 4 वर्षाच्या, त्यामध्ये सुद्धा सातत्याने नागरिकांचे वेगवेगळे विषय घेऊन जनतेसमोर म्हणजे जनतेचे विषय घेऊन हे प्रशासनाच्या माध्यमातून सोडवत आले आणि त्यामुळे ह्या सगळ्या काळामध्ये त्यांनी अतिशय भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खूप उत्तम काम केलंय. त्यामुळे त्यांना त्यांनी हा जो काही त्यांच्या कार्य अहवालाचं प्रकाशन करतायत, त्यांच्यासाठी मी त्यांना खूप शुभेच्छा देतो, या स्नेहमेळाव्याच्या खूप शुभेच्छा देतो. आणि सर्व नागरिक जे संगीत रजनीच्या कार्यक्रमाला जमणार आहेत त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आणि असंच अर्चनाताई मुसळे आणि ॲडव्होकेट मधुकर मुसळे यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून समाज, राष्ट्र आणि मानवतेची सेवा ही करत राहावी अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
जरा तालियां होना चाहिए, जरा जोरदार. भाई चलते हैं इसी बीच नाना.
पूर्ण काळामध्ये 2017 पासून ते आत्तापर्यंत आम्ही जे काही कामं करतो त्याच्यामध्ये नागरिकांचा अगदी सक्रिय सहभाग असतो. तुम्ही नेहमी आमच्या पाठीशी असता, तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असतात आणि तुमचे हे आशीर्वाद आणि तुमचं नेहमीच आमच्या सोबत जी ताकद देता त्यामुळंच आम्हाला नेहमी काम पुढे पुढे काम करण्याचं, अधिक काम करण्याची ऊर्जा आणि शक्ती मिळते.
स्नेहमेळावा आणि कार्य अहवाल प्रकाशन असा हा कार्यक्रम आपण आयोजित केला. या कार्यक्रमाला आलेल्या सर्व नागरिक बंधू आणि भगिनींचं मी इथे मनापासून स्वागत करते. आता साहेबांनी सांगितलं की 2017ला मला निवडून दिल्यानंतर आम्ही कुठेही न थांबता विकास कामाला सुरुवात केली. सर्वात म्हणजे आपल्या भागातील नागरिकांच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या महत्त्वाच्या नीड आहेत, तिथून आम्ही कामाला सुरुवात केली आणि लक्षात आलं की आपल्या इथं फुटपाथ म्हणजे जुने जर बघितले तुम्ही फुटपाथ आणि रस्ते बिलकुल नियोजित नव्हते. आणि म्हणून मग आम्ही तुम्ही बघितलं की नियोशी पार्क ते परिहार चौक, परिहार चौक ते DP road आणि ITI road असे हे रस्ते आणि फुटपाथ आपण सुशोभित करून घेतले. ते सुशोभितच करून घेतले नाही तर त्याच्या आतमध्ये ड्रेनेज लाईन, पावसाळी लाईन हे सगळं टाकून आम्ही सुशोभित करून घेतले. त्याचबरोबर आपल्या भागातील सर्वात महत्त्वाची अडचण म्हणजे आपल्या भागात कुठलाही कार्यक्रम जर करायचा असेल तर एकही सांस्कृतिक हे भवन नव्हतं किंवा एखादा हॉलही नव्हता जिथे छोटे कार्यक्रम, बर्थडे असो, मुंज असो, साखरपुडा असो, असे काही कार्यक्रम जर करायचे असतील तर आपल्या भागात एकही हॉल नव्हता. आणि म्हणून आम्ही आमच्या बजेटमधून गोपीनाथ मुंडे सभागृह हे आपण स्थापन केलं. आणि आज सांगायला आनंद वाटतो की आज नागरिक त्याचा वापर करतायत आणि खूप कमी किमतीमध्ये ते सगळ्यांना भाड्यानं मिळते. हे असं एक मोठं काम आपण केलं. त्याचबरोबर सर्वात महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे महिला कुस्ती प्रशिक्षण केंद्र. पुणे शहरातलं सर्वात पहिलं हे महिला कुस्ती प्रशिक्षण केंद्र आपण बनवलं. कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे, दंगल मूवी नंतर सर्व मुलींना रेसलिंगमध्ये इंटरेस्ट यायला लागला आणि मग आपल्या भागात एखादं असं रेसलिंग सेंटर असलं पाहिजे आम्ही असं ठरवलं. आणि त्याच्यानंतर इंदिरा गांधीच्या शाळेच्या मागे आपण हे रेसलिंग सेंटर बनवलं. तुम्ही कधीही बघायला जाऊ शकता. आज तिथे 100 ते 150 मुली तिथे प्रशिक्षण घेत आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे चिल्ड्रन ट्रॅफिक पार्क हा एक विषय आपण हातात घेतला आणि तोही चिल्ड्रन ट्रॅफिक पार्क आपण बनवला. त्याच्या मागचा उद्देशही हा होता की आपण पुणे शहराला आज ओळखतो की ट्रॅफिकचे रूल आपण लोक बिलकुल पाळत नाही. तसं पुण्यात म्हणतात की पुणे तिथे काय उणे, शिक्षण आहे, संस्कृती आहे, सगळं आहे, पण ट्रॅफिकचे रूल आपण लोक पाळत नाही. म्हणून ह्या आपल्याला हे जे म्हटलं जाते ते पुढे म्हणलं जाऊ नये म्हणून आत्ताच लहान मुलांना त्यांच्या बालवयातच जर त्यांच्यावर संस्कार घडवले की ट्रॅफिक रूल आपण पाळले पाहिजे तरच पुढची पिढी आपली चांगली होईल आणि त्याचसाठी आम्ही ट्रॅफिक पार्कचं बनवलं. त्याचबरोबर आनंद पार्कमध्ये RK Laxman राहतात आणि त्यांच्या स्मृती जिवंत राहिल्या पाहिजे म्हणून RK Laxman कट्टा आपण इथे बनवला. असे अनेक कामं आपण केले. तुम्ही निवडून दिल्यानंतर तुमचे आशीर्वाद रूपी मतदान आम्हाला तुम्ही दिले आणि आम्ही जराही न थांबता तुमच्या त्या मतदानाचं, त्या आशीर्वादाची जाणीव ठेवून आम्ही इतके वर्ष, साहेबांनी आत्ताच सांगितलं की 3 वर्ष विकास कामं करायला मिळाली. आणि म्हणजे कोविड काळात जेव्हा आम्ही धान्य वाटप केलं, आम्ही सुरुवात केली 5 लाखाचं धान्य वाटप करायला, पण ह्या माझ्या नागरिकांनी जे स्मार्ट आहेत पण तेवढीच त्यांना समाजसेवेची पण जाण आहे, या सगळ्यांनी 10 लाखाचं धान्य आम्हाला दिलं आणि आम्ही सगळं मग 3 टप्प्यामध्ये हे धान्य वाटप आपण केलं.
सिंगापूर नाही करायचं आम्हाला, भारत करायचं, आम्हाला औंध करायचंय, हे टार्गेट घेऊन काम करतो. आपल्या गरजेनुसार आपल्याला उत्कृष्ट काम करायचं आहे. पण ही सर्व जी डेव्हलपमेंट केली ती सर्व नागरिकांसाठी केली. भविष्यामध्ये सुद्धा एकच उद्देश, एकच ध्येय, औंध हे भारतातलं उत्कृष्ट उपनगर म्हणूनच आणणार, उदयाला आणणार.
परंतु माझी ह्या लहान्या भावाला एक कंडिशन होती, शिक्षण पूर्ण केल्याशिवाय राजकारणात जायचं नाही. कारण शिकलेला माणूस जेव्हा राजकारणात जातो तेव्हा त्याची थॉट प्रोसेस वेगळी असते.
आज इतका विशाल जनसमुदाय हे तुमच्या लोकप्रियतेची आणि तुमच्या कार्याची पावती आहे.
बऱ्याच जणांनी म्हणजे आपल्या आमदारांपासून सगळ्यांनी सांगितलं हिशोब 3 वर्ष 2 वर्ष, पण माझ्या हिशोबाने <clears throat> सत्तेत असताना आणि नसताना जे द्वयी काम करतात त्यांना आम्ही राजकारणी म्हणणार नाही, समाजकारण पहिलं आहे. शासन होतं गुडघाभर पाण्यात आणि सांगायला आनंद आहे, जेव्हा सत्ता असते तेव्हा माणसं कामं करणं सोपं असतं, पण सत्ता नसताना यांनी काही कामं केलेली आहेत. आणि आता 3 दिवसापूर्वीचं एक उदाहरण सांगतो. माजी शिंदे रोड कमिशनरांना घेऊन यायचं रोडवर, हे फक्त मधुकर मुसळे आणि त्यांच्या पत्नी करू शकतात, हे मला आनंदाने सांगावंसं वाटतं.
ओके. नगरसेविका अर्चनाताई मुसळे, मधुकरजी मुसळे यांच्या वतीने आज कार्य अहवालचं प्रकाशन इथं होतं. आणि औंध परिसरामध्ये मला वाटतं की 2017 पासून मी बघतोय की सातत्याने हे दोघं जण विविध कार्यक्रम करत असतात. विकास कामं असतील, डेव्हलपमेंट असेल, स्मार्ट सिटी होण्यामध्ये त्या दोघांचा खूप मोठा हातभार आहे. मी स्वतः डोळ्यांनी पाहिले, तुम्ही सुद्धा बघितलंय की रोड असतील किंवा डिझाईन असेल, स्वतः हे दोघं उभं राहून ते करायचे की हे असं असलं पाहिजे. मी जेव्हा जायचो, मी गाडी थांबून उतरून बघायचो की मधुकर काय झालं, अर्चना ते काय, की बघायचं की हे असं डिझाईन. म्हणजे स्वतः मी साक्षीदार आहे. मी महापालिकेचा सभागृह नेता होतो. औंध स्मार्ट सिटी झाली आणि राज्य सरकार, केंद्र सरकारचा निधी जरी आला असेल तर स्थानिक नगरसेवक म्हणून यांनी खूप त्याच्यामध्ये हातभार लावलाय आणि काम केलंय. आणि मी समजतो की भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक म्हणून एक नाही, तुम्हाला 2 नगरसेवक लाभलेले आहेत. आणि खरंच 24/7 अवेलेबल असलेले मुसळे परिवार आहे. आणि आपण सुद्धा सर्व सोसायटीतले नागरिक त्यांना साथ देत असतात. 2017 ते 25 9 वर्षाचा कार्यक्रम, 5 वर्ष नगरसेवक असल्यानंतर पुढचे 4 वर्ष तुम्हाला माहीत आहे की नगरसेवक पद नसताना सुद्धा महापालिकेत पाठपुरावा करून, नेत्यांकडे पाठपुरावा करून विकास कामं करणं किती अवघड असते, या दोघांनी ते केले. मला त्यांना धन्यवाद द्यायचे आहे की एक छोटं लाईट लावायची असेल आणि एखादा मोठा ब्रिज जरी करायचा असेल तर किती मेहनत असते हे मला माहिती आहे. मी दोघांचं अभिनंदन करतो. अहवाल आहे, अहवाल उगाच जमत नाही, अहवाल प्रकाशन करायला डेअरिंग लागती, अहवालात कामं लागतात, तर ती केल्यामुळे आता काही दिवसात अहवाल आपल्या प्रत्येकाच्या घरी जाणार आहे आणि नक्कीच एक नाही 2 अहवाल त्यांना लागतील, एका अहवालाने काम होणार नाही. अशा प्रकारे मी त्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा लोकसभा असेल, विधानसभेमध्ये तसं तुम्ही भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवून मला वाटतं नेते मुरलीधर मोहोळजी असेल, सिद्धार्थजी शिरोळेंना तुम्ही आमदार केलं, मुरलीधरांना खासदार करून मंत्री केलं. येणाऱ्या निवडणुकीत ते कुठल्याही 9 वर्षामध्ये नगर स्वतःच्या निवडणुकीत त्यांनी काम नाही केलं, लोकसभा पार्टी यासाठी केलं, पण आता येणारी जर पुढच्या महिन्यात निवडणूक आहे यांना भरघोस मताने तुम्हाला निवडून द्यायलाच पाहिजे की असे नगरसेवक आम्हाला असले पाहिजे जेणेकरून विकास काम होईल, नागरिकांमध्ये एकोपा राहील आणि हे शहर, हे औंध परिसर आपला हा पुणे शहरात नावलौकिक होण्याचा आपण प्रयत्न करू. पुन्हा एकदा दोघांना लाख लाख शुभेच्छा आणि या सर्व औंधमधल्या माझे नागरिक बंधू भगिनी.
आओ हुजूर तुमको सितारों में ले चलूं, दिल झूम जाए ऐसे बहारों में ले चलूं। आओ हुजूर तुमको सितारों में ले चलूं। हम नजर बनो, तय होगा जिंदगी का सफर, हम सफर बनो, हम राज हम ख्याल हम नजर बनो, तय होगा जिंदगी का सफर, हम सफर।